हाय गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पालकाची भाजी ती कशी बनवायची, चला तर आपण पाहूया. आता हा पालक स्वच्छ धुवून घेतला आहे आणि बारीक चिरलेला आहे तो. तर आपण एका भांड्यामध्ये तो आता शिजून घेऊया. त्यामध्ये आपण एक ग्लास पाणी ओतून घेऊ. गॅस ऑन केलेला आहे मी. 10 मिनटासाठी आपण पालक शिजून देऊया. हा पालक शिजला आहे. आता हे वाटण आहे आपलं लसूण, मिरची, जिऱ्याचं, ते तेलामध्ये छान असं तडतडून घेऊया. त्यामध्ये थोडासा हिंग, अर्धा चमचा हळद आणि पालक ओतून घेऊया. हे आपण बेसन पीठ घेणार आहोत 1 चमचा, त्याच्यामुळे भाजी छान अशी घट्ट होणार आहे आपली. आणि ते आपण भाजीत ओतून घेऊ. छान असं मिक्स करून घेणार आहोत आपण. पहा, चवीनुसार मीठ टाकूया आणि भाजी उकळून देऊया आपण 5-10 मिनटं. पाहू शकता आपली भाजी आता ऑलमोस्ट शिजली आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता दाण्याचा कूट टाकणार आहोत, तो पण मिक्स करून घेऊया. बघा, भाजी आपली रेडी आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.